नमस्कार, मी श्रुतेश दीपक पाटील. मी आज किशोर मासिक अंक एप्रिल 2025 यामधील प्रयत्नांती परमेश्वर ही कथा आपणासमोर सादर करणार आहे. कथेचे लेखक आहेत योगेश खालकर. एका घनदाट जंगलात मोठ्या झाडाच्या ढोलीत चिमुकली चिंकी खारुताई आपल्या आईबरोबर राहायची. तिची लहानशी गोंड शेपूट, तिचे चपळ पाय आणि तिचे चमकदार डोळे सगळ्यांनाच मोहित करायचे. तिच्या वागण्यामुळे तिला झाडावर भरपूर मित्र होते. ती खूप खट्याळ होती. उड्या मारायला आणि झाडावरून झाडावर धावायला तिला खूप आवडायचं. ती तिच्या आईला खूप त्रास द्यायची. ती जिद्दी होती. तिने मनात एखादी गोष्ट ठरवली की त्यापासून ती माघार घेत नसे. सकाळ असो की संध्याकाळ, ती आपल्या झाडावरच्या मित्रांबरोबर धमाल मस्ती करत असे. पण तिला एका गोष्टीचं दुःख होतं की तिला तिच्या आईसारख्या सहज मोठ्या मोठ्या उड्या मारता येत नाही. एक दिवस चिंकीने ठरवलं, माझी आई जशा मोठ्या झाडावरून सहज उडी मारते तसं मीही करायला शिकणार. झाडावरच्या मित्रांनी तिला साथ दिली. ते म्हणाले, चिंकी, हे तू करू शकतेस, तुला यात कठीण काहीच नाही. आईने तिला समजावलं, चिंकी, अजून तुझ्या पायात ताकद नाही, आधी छोट्या छोट्या उड्या मारायला शिक. चिंकी आईवर चिडली. तिला आईचा राग आला होता. ती आईला म्हणाली, मला तू चुकीचं सांगतेस, मला तुझ्यासारख्या मोठ्या आणि उंच उड्या मारायच्या आहेत. आई तिला परोपरीनं समजत होती, हे वेडं धाडस करू नको, तुला झेपेल तेवढंच कर. पण चिंकी हट्टी होती. तिला मोठ्या उड्या मारायच्या होत्या. तिने आईच्या विरोधात जाऊन मोठ्या उड्या मारायचं ठरवलं. ती आईच्या नकळत मोठ्या फांदीवर चढली आणि तिने मोठी उडी मारली, पण ती सरळ खालच्या गवताच्या गादीवर पडली. तिचे अंग ठणकू लागले. तिला काय करावे सुचतच नव्हते. चिंकी जोरा जोराने रडू लागली. तेव्हा तिचा मित्र असलेला छोटा गोलू ससा तिथे आला. नेमके काय झाले हे त्याला कळत नव्हते. त्याने हसतच विचारले, काय ग चिंकी ताई, रडतेस का? तुला काय लागले का? काय झालं, लवकर सांग मला. चिंकी रडत म्हणाली, मी झाडावरून माझ्या आईसारखी मोठी उडी मारण्याचा प्रयत्न केला, मला उडी मारायला काही जमले नाही आणि मी खाली पडले. गोलू हसला आणि म्हणाला, मीही लहान होतो तेव्हा उड्या मारताना पडायचो, पण हळूहळू शिकत गेलो. चल, मी तुला मदत करतो, तुला मोठ्या उड्या सहजपणे मारता येतील. अशी नुसती रडत बसू नको, चल मोठ्या उड्या मारायचा सराव करू. गोलू सशाचे बोलणे ऐकून चिंकी रडायचे थांबली. तिला सशाचे बोलणे पटले. उड्या मारण्यासाठी सराव करावा लागेल हे तिच्या लक्षात आले.
गोलू आणि चिंकी रोज सराव करू लागले. आधी छोट्या उड्या, मग थोड्या मोठ्या आणि अखेर एका झाडावरून दुसऱ्या झाडावर मोठ्या उड्या मारणे इतपत आत्मविश्वास आल्यावर ते आता मोठ्या उड्या मारू लागली. दररोज सराव केल्यामुळे चिंकी खारुताई मोठ्या मोठ्या उड्या मारू लागली. एक दिवस चिंकीच्या आईने चिंकीला एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उड्या मारताना पाहिले आणि आनंदाने म्हणाली, वा, आता माझी छोटी खारुताई मोठ्या उड्या मारायला शिकली. चिंकी खुश झाली. तिने आईला मिठी मारली. आई या मागचे कारण विचारले तेव्हा चिंकीने गोलूने दिलेला आत्मविश्वास आणि तिने केलेला दररोजचा सराव याविषयी सर्व काही सांगितले. आईला गोलूचा आणि चिंकीचा अभिमान वाटला. आईने दोघांना शाबासकी दिली. आता चिंकी जंगलातली सर्वात वेगवान आणि चपळ खारुताई बनली होती. याचा चिंकीच्या आईला खूप मोठा अभिमान होता. हळूहळू शिकत गेलं तर कोणती अशा गोष्ट अशक्य नाही. धीर धरला, प्रयत्न केले किंवा मेहनत घेतली की आपण मोठं स्वप्नही पूर्ण करू शकतो. आपल्या दररोजच्या अभ्यासाच्या बाबतीत देखील हीच गोष्ट आहे. सातत्याने अभ्यास केला किंवा प्रयत्न न सोडता दररोज सराव केला तर अवघड विषय सोपा होतो. यामुळे म्हणले आहे, उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि न मनोरथे, न हि सुप्तस्य सिंहस्य प्रविशंती मुखे मृगः. अर्थात सतत काम केल्यामुळे कार्य सिद्धीला जातात, नुसते मनोरथ रचून नाही. जसे झोपलेल्या सिंहाच्या तोंडात हरिण स्वतः प्रवेश करत नाही, तर सिंहाला शिकारीसाठी प्रयत्न करावेच लागतात. म्हणून तुम्ही देखील प्रयत्न करा, कष्ट करा. प्रयत्नांती परमेश्वर. धन्यवाद.